नमस्कार शेतकरी कृषी कृषीपूर्व या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेलायकॉनला प्रेस करून ठेवा आजच्या या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत वि महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत तरी या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा चला तर मग सुरू करूया पहिली बाजार समिती आहे संगमनेर आलेली एकशे तीस क्विंटलची दर भेटले आहे पाच हजार पाचशे रुपये कमालदर भेटलेले सहा हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार दोनशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे सावनेर आलेली तीन हजार क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती आलेली सहाशे अठरा क्विंटलची दर भेटले सहा हजार आठशे रुपये दर भेटले सहा हजार नऊशे सत्तर रुपये आणि दर भेटले सहा हजार आठशे पंच्याऐंशी रुपये त्यानंतरची बाजार समिती आष्टी आष्टीवर्धा जात आहे ए के चार लांब स्टेपल आवकालेली चारशे बारा क्विंटलची दर भेटले सहा हजार रुपये कमालदर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि दर भेटले सहा हजार सहाशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती अकोला अकोला बोरगामून जात आहे लोकल आवकालेली एकशे नऊ क्विंटलची दर भेटले सात हजार पन्नास रुपये कमालदर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे अकोला बोरगामुून जात आहे लोकल अवकालील एकशे नऊ क्विंटलची किमान दर भेटले सात हजार पन्नास रुपये दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि दर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल अवकालील एक हजार बेचाळीस क्विंटलची दर भेटले सहा हजार पाचशे रुपये दर भेटले सहा हजार नऊशे दहा रुपये आणि दर भेटले सात हजार सात सहा हजार सातशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगा राजा जात आहे लोकल आवकालेली तीन हजार दोनशे सत्तर क्विंटलची किमान दर भेटले पाच हजार आठशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये आणि दर भेटले सहा हजार तीनशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे वरोरा जाता आहे लोकल आवकालेली तीन हजार चारशे पंचेचाळीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये कमाल दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि दर भेटले सहा हजार सातशे रुपये नंतरची बाजार समिती आहे वरोरा खांबडा जाता आहे लोकल आवकालेली एक हजार सहाशे अडतीस क्विंटलची दर भेटले सहा हजार पाचशे रुपये दर भेटले सहा हजार आठशे साठ रुपये आणि दर भेटले सहा हजार सातशे रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे नेरपोरचं पंत जात आहे लोकल आवक आलेली पस्तीस क्विंटलची दर भेटले सहा हजार पन्नास रुपये दर भेटले सहा हजार पन्नास रुपये आणि दर भेटले सहा हजार पन्नास रुपये नंतरची बाजार समिती आहे काटोल जात आहे लोकल आवक आलेली दोनशे तीस क्विंटलची दर भेटले सहा हजार चारशे रुपये दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि दर भेटले सहा हजार सातशे रुपये नंतरची बाजार समिती आहे हिंगणा जात आहे लोकल आवकालेली सव्वीस क्विंटलची दर भेटले सहा हजार दोनशे रुपये दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये आणि दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे लांब स्टेपल आवकालेली सोळाशे दहा क्विंटलची दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये दर भेटले सात हजार चाळीस रुपये आणि दर भेटले सहा हजार नऊशे रुपये नंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल अवकालेली सहा हजार क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार रुपये दर भेटले सात हजार एकशे चाळीस रुपये आणि दर भेटले सहा हजार पाचशे रुपये नंतरची बाजार समिती आहे वर्धा जात आहे मध्यम स्टेपल अवकालेली एक हजार नऊशे ऐं ऐंशी क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये दर भेटले सात हजार वीस रुपये आणि दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे पुलगाव जात आहे मध्यम स्टेपल आवकालेली पाच हजार सातशे पंचेचाळीस क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार चारशे रुपये कमाल दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये आणि दर भेटले सहा हजार नऊशे रुपये नंतरची बाजार समिती आहे भिवापूर जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल आवकालेली चार हजार क्विं कुण, चारशे क्विंटलची किमान दर भेटले सहा हजार पाचशे पन्नास रुपये कमाल दर भेटले सहा हजार आठशे रुपये आणि दर भेटले सहा हजार सातशे पंच्याहत्तर रुपये त्यानंतरची बाजार समिती आहे संगमनेर आवकालेली एकशे पस्तीस क्विंटलची किमान दर भेटले पाच हजार पाचशे रुपये दर भेटले सहा हजार नऊशे रुपये आणि दर भेटले सहा हजार दोनशे रुपये नंतरची बाजार समिती आहे राळेगाव आवकालेली सहा हजार शंभर क्विंटलची दर भेटले सहा हजार पाचशे रुपये दर भेटले सहा हजार नऊशे वीस रुपये आणि दर भेटले सहा हजार आठशे पन्नास रुपये तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे कापसाचे बाजारभाव हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद